इयत्ता 12वी परीक्षेचा निकाल येत्या 20 तारखेला जाहीर होण्याची शक्यता जवळपास स्पष्ट असून 10वीच्या निकालाबाबत तारीख अद्याप अनिश्चित आहे.
12वी परीक्षेचा निकाल येत्या 20 मे रोजी जाहीर होण्याची शक्यता आहे. बोर्डाकडून निकालाची अधिकृत तारीख कधी जाहीर होणार याबाबत विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता आहे. मात्र त्यापूर्वीच बोर्डाकडून महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. वाढत्या महागाईमुळे बोर्डानं परीक्षा शुल्कात वाढ देखील केली आहे. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र पुरवणी परीक्षा जुलै ऑगस्ट 2024 आणि मुख्य परीक्षा 2025 यासाठी सुधारित परीक्षा फी आकारली जाणार आहे. तर दहावीच्या नियमित आणि पुनर्परीक्षार्थीसाठी 420 रुपयावरून 470 रुपये, तर खाजगी विद्यार्थ्यांसाठी अर्ज आणि नोंदणी शुल्क 1340 रुपये इतके असणार आहे. सध्या महागाईचा फटका सगळ्याच क्षेत्राला बसताना दिसत आहे. छपाई आणि स्टेशनरी दरात वाढ झाली आहे, त्यामुळंच परीक्षा फी वाढवण्याबाबत निर्णय घेण्यात आल्याचं बोर्डानं म्हटलं आहे. सुधारित परीक्षा शुल्कासंदर्भात परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे.